आणि एक महत्त्वाची अपडेट आपण पाहूयात. वाल्मिक कराडवर आतापर्यंत पंधरा विविध गुन्हे दाखल असल्याचं समोर आलंय. एक महत्त्वाची घडामोड आपण पाहतोय, महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय. वाल्मिक कराडवर आतापर्यंत पंधरा विविध गुन्हे दाखल असल्याची माहिती मिळते आहे. यावर अधिक माहिती घेऊयात, आपल्यासोबत आपले प्रतिनिधी मोहसिन शेख आहेत. मोहसिन, आता एक नवीनच खुलासा झालाय आणि कराडवर आतापर्यंत पंधरा विविध गुन्हे दाखल असल्याची माहिती मिळते.
अ, दीपाली, नक्कीच हे सगळे गुन्हे गंभीर गुन्हे आहे. आपण जर यादी बघितली तर पंधरा वेगवेगळे गुन्हे आहेत, ज्यात परळी पोलीस स्टेशन असेल, अंबेजोगाई असेल, बर्दापूर पोलीस स्टेशन असेल आणि यात सगळे गंभीर गुन्हे आहे. आता आपण जर या गुन्ह्यांची यादी जर बघितली तर चारशे वीस म्हणजे फसवणुकीचा गुन्हा आहे, चारशे सहा म्हणजे फसवणुकीचे असे दोन गुन्हे वेगवेगळे आपल्याला पाहायला मिळतात. सोबतच तीनशे सात म्हणजे जीव घेण्याचा प्रयत्न, असे गंभीर गुन्हे जे आहेत तर वाल्मिक कराडवर दाखल असल्याचं आता समोर येत आहे. आणि सगळी पंधरा एकूण पंधरा हे गुन्हे आहेत आणि हे सर्व गुन्हे जे आहेत तर बीड जिल्ह्यातील वेगवेगळ्या पोलीस स्टेशनमध्ये वाल्मिक कराडवर दाखल असल्याची माहिती आपल्याला मिळते आहे. ज्यात दोन हजार शेवटचा गुन्हा दोन हजार चोवीस मध्ये दाखल करण्यात आला होता, त्यात तीनशे आठ कलम जे आहे तर नवीन जी कलम आहे त्यानुसार दाखल करण्यात आला आहे. त्यामुळे ही सगळी गंभीर गुन्हे आहे आणि ते वाल्मिक कराडवर आतापर्यंत दाखल झालेले आहे आणि त्याची संख्या ही पंधरा आहे. त्यामुळे चारशे वीस असेल, तीनशे सात असेल, असे गंभीर गुन्हे जे आहे तर वाल्मिक कराडवर असल्याचं आता समोर येत आहे. दीपाली.
नक्कीच मोहसिन, आपण आणखी अपडेट्स तुमच्याकडनं घेत राहू. तुर्तास धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.